नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया हिरव्या मटरची आमटी. तर सर्वप्रथम मी इथे हिरवे मटर घेतलेले आहे आणि त्याच प्रकारे हिरव्या मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहे. तर सर्वप्रथम आपण इथे कढईमध्ये मटर चांगल्यापैकी भाजून घेणार आहोत. तर मी इथे कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि मटरसुद्धा कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. तर मी यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तर मी इथे पोहे खायच्या चमच्याने एक चमच असा तेलसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि तेलामध्ये मस्त वाटाणे मिक्ससुद्धा करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता पाच मिनिटांमध्ये आपले हे हिरवे मटर चांगल्यापैकी भाजूनसुद्धा झालेले आहे आणि हे मटर मी एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवून देणार आहे. आणि अशाच प्रकारे मी हिरवे मिरच्यासुद्धा भाजून घेणार आहे. थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मस्तपैकी मिक्ससुद्धा करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या हिरवी मिरची आणि मटर चांगल्यापैकी थंड झालेले आहे आणि आता आपण मिक्सरमधून चांगल्या प्रकारे बारीकसुद्धा करून घेऊया. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहे आणि आता मी हे मिक्सरच्या भांड्यामधून मस्तपैकी बारीकसुद्धा करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे मी हिरवी मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे आणि ह्या मिरच्याचं पेस्ट एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवे मटर टाकून घेतलेले आहे आणि आता बारीकसुद्धा करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपण अशा प्रकारे हिरव्या मटर मटरची पेस्ट करून घेतलेली आहे. तर चला आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया. तर आमटी बनवण्यासाठी मी इथे एक मोठ्या साईजचा टमाटर चिरलेला आहे, कांदा चिरलेला आहे आणि एक चमच आलं लसूण पेस्ट सुद्धा घेतलेली आहे. तर मी इथे गॅसवरती कढई चांगल्या प्रकारे तापून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मी दोन बुटलं तेल टाकून घेत आहे. आणि इथे आपलं तेल मस्तपैकी तापलेलं आहे आणि आता यामध्ये मी एक चम्मच अशी मोहरी टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली मोहरी मस्तपैकी तळतळत आहे आणि इथे त्याच प्रकारे एक चम्मच जिरंसुद्धा टाकून घेत आहे. आणि आता यामध्ये मी लगेच कांदा टाकून घेत आहे चिरलेला आणि आपण इथे कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे.
मस्तपैकी तेलामध्ये मिक्स झालेला आहे आपला कांदा. आणि इथे आपला कांदा मस्तपैकी शिजलेला आहे. आणि आता आपण यामध्ये हिरव्या मिरच्याचं बारीक पेस्ट केलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. तर इथे आपण आपली पेस्ट टाकून झालेली आहे. पेस्ट सुद्धा मी कांद्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेत आहे. हिरव्या मिरच्याची पेस्ट मस्तपैकी आपली मिक्स झालेली आहे. आणि आता आपण यामध्ये एक चमच आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. इथे आलं लसूण पेस्ट टाकून झालेली आहे. आलं लसूण पेस्ट सुद्धा मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. आणि आता आपण यामध्ये एक चमच अशी हळद टाकून घेत आहोत. आणि हळद सुद्धा मी मस्तपैकी मिक्स करून घेत आहे. आणि इथे आपला हा मसाला मस्तपैकी शिजलेला सुद्धा आहे. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा टाकून घेत आहोत. इथे मसाल्यामध्ये आपला टोमॅटो मिक्स झालेला आहे. आणि आता टोमॅटो शिजण्यासाठी मी यामध्ये अर्ध कप असं पाणी टाकून घेत आहे. आणि आता हा मसाला मी अवघे पाच मिनिट मस्तपैकी शिजवून सुद्धा घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला मस्तपैकी शिजून तयार झालेला आहे. आणि एक वेगळाच असा सुगंध सुद्धा दरवळतो. आणि आता यामध्ये मी चवीपुरतं असं मीठ टाकून घेत आहे. मीठ आपल्या मसाल्यामध्ये मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण यामध्ये ओल्या मटरची जे पेस्ट केली होती ते सुद्धा यामध्ये टाकून घेत आहोत. तर इथे आपली पूर्णपणे पेस्ट टाकून झालेली आहे. आणि आता ही पेस्ट आपण मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा करून घेत आहोत. तर आता मी इथे मसाल्यामध्ये आपलं पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला हवं तितकं तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता.
तर इथे आपलं पाणी टाकून झालेलं आहे आणि आता मी ही भाजी मस्तपैकी फिर फिरवत सुद्धा आहे. आणि आता आपण ही भाजी दहा मिनिट चांगल्यापैकी शिजवून सुद्धा घेणार आहोत. तर चला भेटूया आपण दहा मिनिटाच्या नंतर. तर तुम्ही बघू शकता इथे दहा मिनिटाच्या नंतर आपल्या भाजीला मस्तपैकी असा कलरसुद्धा आलेला आहे. आणि इथे आपल्या भाजीला मस्तपैकी असा कलरसुद्धा आलेला आहे. आणि आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीरसुद्धा मी आमटीमध्ये मस्तपैकी मिक्स करून घेत आहे. तर इथे आपली ओल्या मटरची आमटी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.